नमस्कार, माझं नाव सुचित करवल. J.A.G.U.A.R course join करताना पहिले दोन सेशन थोडं मी लेझी होतो, होमवर्क करू शकलो नाही. पण नंतर सरांनी मला गाईड केलं आणि थोडे मला रागवलं, पण मी पॉझिटिव्हली घेतलं आणि त्याच्यावर ओव्हरकम करून मी भरपूर होमवर्क केला, स्वतःवर काम केलं, माझं वेट रिडक्शन केलं. जसं 105 होतं ते 90 किलोवरती आणलं. स्वतःमध्ये चेंजेस केले, ड्रेसिंगमध्ये चेंजेस केले, माझ्या राहणीमानात चेंजेस केले, ऑफिसमध्ये चेंजेस केले. तसं ऑफिस मी सकाळी 9ला उघडायला लागलो, रात्री 9पर्यंत काम करतो. आणि पहिले तर मी एक 10 ते 6पर्यंत काम करायचो, पण आता मी कंटिन्यू काम करतो. आणि सरांनी टार्गेट घ्यायला, टार्गेटमध्ये पण मी पहिले 1 कोटीचा धंदा करायचो, तो आता मी 7 कोटीपर्यंत आणला आहे. आणि मंथली टार्गेट घेऊन आज मला कळालं मी वर्षाला काय करू शकतो, 100 कोटीचा बिझनेस करू शकतो. एक कॅपॅबिलिटी डेव्हलप झाली. आणि स्ट्रॅटेजी शीटमध्ये मला विजन कळालं का मी 3 वर्षात काय काम करू शकतो. जसं 3 वर्षात मी 300 कोटीपर्यंत जाऊ शकतो, महिन्याला 8.5 कोटी करून वर्षाला मी 100 कोटीचा बिझनेस करू शकतो. आणि बरंच काही शिकतो आहे आणि रोज काहीतरी शिकण्यासारखं दर सेशनला. आणि माझं आवर्जून प्रत्येकाला सांगणं आहे का तुम्ही पण J.A.G.U.A.R course लावा, स्वतः डेव्हलपमेंट करावी आणि बिझनेस डेव्हलप करून एक नेक्स्ट लेवलला तो बिझनेस नेण्यात यावा. धन्यवाद.